प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा होत आहे. धार्मिक, सामाजिक कार्यक्रम तसेच मंडपामध्ये देवादिकांची गाणी तसेच मंगलमय वातावरण आणि मंडपासमोर सडा व रांगोळी अशा थाटामाटात गणेशाचे पूजन होत असते. मंडळाचे आधारस्तंभ माजी नगराध्यक्ष वामनतात्या बनपट्टे, मंडळाचे अध्यक्ष बाळू भोसले, उपाध्यक्ष अनिल गायकवाड, खजिनदार पिंटू देवमारे आणि अनिल शिंदे, मंडळाचे कार्यकर्ते अशोक शिंदे, दादासाहेब क्षीरसागर, बजरंग बनपट्टे, जोशी सर, सोमनाथ काठे, नागेश चांदणे, गणेश लोखंडे, सोमनाथ लोखंडे, गणेश डोंगरे, प्रशांत राहीकर, सचिन बनपट्टे, नवनाथ शेळके, चिंचू देवमारे, पांडुरंग गोडसे, विनोद लिंगे. आज एकादशी निमित्त मंडळाच्या वतीने साबुदाण्याची खिचडी, केळी आणि राजगिऱ्याचा लाडू याचे वाटप करण्यात आले. एकादशी निमित्त भाविक भक्तांना प्रसाद म्हणून तो देण्यात आला. तसेच मंडळाच्या वतीने गार पाण्याची सोय देखील करण्यात आली होती. खिचडी वाटपाच्या वेळी शिवसेना नेते राजू खरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी वामनतात्या बनपट्टे, अशोक शिंदे, दादा क्षीरसागर, बज बजरंग बनपट्टे असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मंडळाच्या वतीने मिरवणूकही मोठ्या थाटामाटात पार पडत असते.